नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज आपण अशा पैलवानाबद्दल जाणून घेणार आहोत आणि त्यांची माहिती आपण पाहणार आहोत, जे पैलवान आपल्याला फारसे दिसले नाहीत, ज्या पैलवानांबद्दल आपल्याला फारशी माहिती नाही आहे, तर त्याच पैलवानांची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, ऐकणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा ही विनंती. मित्रांनो, हे पैलवान आहेत पैलवान नरहरी दगडोबा चोरघे. यांना अण्णाही संबोधत असत. लाल मातीतील आपल्या चाहत्यांच्या वतीने अंतःकरणापासून हार्दिक हार्दिक शतकोटी शुभेच्छा. आपल्याला पुढील आयुष्य निरोगी, सुदृढ व दीर्घ आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी नम्र प्रार्थना. फार दिवसांपासून तुमच्याविषयी चार शब्द लिहावेत असे मनात योजले होते, तो दिवस आज उगवला. अगदी लहानपणापासून प्रतिकूल परिस्थितीशी सामना कसा करावा याचं बाळकडू लहान वयातच तुम्हाला मिळालं. त्याचं फलित म्हणजेच तुमची पैलवानी क्षेत्रातील उज्ज्वल कारकीर्द. त्या कारकिर्दीला आम्हा सर्व चाहत्यांचा मानाचा मुजरा. वडील वस्ताद पैलवान दगडोबा चोरघे यांचंच रक्त तुमच्यात, धन्यवाद, धमन्यात वाहत असल्याने मूळ रक्ताला गुण माणसाला स्वस्थ बसू देत नाही. त्या नियमानुसार तालमीच्या लाल मातीत आपलं मन जास्त रमू लागलं. वडील बंधू वस्ताद पैलवान नारायण दगडोबा चोरघे यांची साथ व मार्गदर्शन तुम्हाला मिळत होते. त्याचा व्हायचा तो परिणाम झाला आणि नोकरीपेक्षा तालमीच्या लाल मातीत आपली कारकीर्द बहरू लागली. नियतीचा खेळ वेगळा असतो. वडिलांचे निधन झाले आणि घरातील परिस्थिती जास्त बिकट झाली, परंतु परिस्थितीपुढे हार मानील तो पैलवान कसला. दोन्ही भाऊ जिद्दीने व चिकाटीने परिस्थितीशी दोन हात करून लाल मातीची सेवा करीत होते. यावेळेस सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यांची आई पार्वतीबाई दगडोबा चोरघे कुलवान व शीलवान तसेच मनाने बलवान, यांच्या पाठीशी भक्कम तटबंदीसारख्या पाठीशी उभी राहिली. प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एक स्त्री असतेच, एका स्त्रीचा हात असतोच. या युक्तीप्रमाणे मायेचा हात व धाकाची नजर सतत यांच्या अवतीभोवती सावलीसारखी वावरत होती. शिस्तीचे संस्कार, नम्रतेची शिकवण, संयमाचे बाळकडू या माईकडून मिळाले होते व त्यांचा त्यांनीही तह हयात आपल्या जीवनात पुरेपूर वापर केला. नारायण भाऊंच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राच्या लाल मातीत पैलवान नरहरी दगडोबा चोरघे यांच्यासारखा चमचमता तारा आपल्या चमकदार कर्तृत्वाने, कामगिरीने कुस्ती रसिकांच्या गळ्यातील ताईत होत चालला होता.
प्रत्येक गावोगावचे आखाडे गाजवीत आपले मजल दरमजल बिनजोडीकडे चालली होती. खूप मोठमोठ्या मल्लांबरोबर तुमची मैदाने गाजू लागली होती. त्यापैकी ख्यातनाम पैलवान विश्वनाथजी चौधरी, पैलवान मंगलसिंग परदेशी, पैलवान वस्ताद डबल महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी दाद मामा चौगुले, सुदाम वाघुले, डबल महाराष्ट्र केसरी गणपतराव खेडकर व पैलवानी क्षेत्र सोडल्यानंतर संसारात प्रवेश केल्यानंतर 1.5-2 वर्षानंतर महाराष्ट्र केसरी पैलवान माननीय हिरामनजी बनकर यांच्याकडून मिळालेल्या आव्हानाचा नम्रपणे स्वीकार करत शेवटची रोमहर्षक कुस्ती पैलवान हिरामण बनकर यांच्याबरोबर झाली. अशा प्रकारे या सर्व नामांकित मल्लांबरोबर त्यांची मैदाने खूपच गाजली. आमच्या तुटपुंज्या माहितीनुसार अर्धी एकलंगी ताणून मारणे हा पॅटर्न डाव होता. या तुमच्या कारकिर्दीमध्ये तुम्हाला महाराष्ट्राचे शिल्पकार, भारताचे संरक्षण मंत्री तथा उपपंतप्रधान माननीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले होते. एक आवर्जून सांगावी अशी बाब म्हणजे त्यांच्या या बहारदार कुस्ती कारकिर्दीमध्ये महाराष्ट्राला लाल मातीतील गवसलेलं अनमोल रत्न वस्ताद हिंद केसरी खासदार पैलवान मारुतीभाऊ माने यांचे प्रत्यक्ष लाभलेले मार्गदर्शन ही एक लाख मोलाची बाब आहे. माझ्या अल्पमतीप्रमाणे अण्णांच्या कुस्तीच्या कारकिर्दीचा मांडलेला हा आलेख तसा अपुराच आहे, कारण मला फक्त पैलवान हिरामनजी बनकर यांच्या बरोबरची कुस्ती आठवते. कुस्ती चालू असताना गावी रेडिओवर आम्ही ऐकत होतो. आपली आपल्या देवावर अढळ श्रद्धा होती. मैदानावर कुस्ती मारली की देवीच्या मंदिरातील घंटा वाजवायची ही एक अलौकिक घटना आहे. संसाराची कारकीर्द सुरू करताना आपण आपल्या मायभूमीचं काहीतरी देणं लागतो या तळमळीने, जाणीवीने आपण कोळवडीसारख्या खेड्यामध्ये सह कुटुंब वास्तव्यास येणं पसंत केलं. अंधारात, अज्ञानात, गरिबीत पिचलेल्या गावासाठी विकासाची गंगा गावात आणण्याचे भगीरथ प्रयत्न आपण ग्रामस्थांच्या मदतीने सुरू केलं. महाराष्ट्र राज्याचे मंत्री, मावळ्यांचे जाणता राजा माननीय अवंतरावजी थोपटेसाहेब यांच्या मदतीने सर्व मनसुबे पूर्णत्वास नेले. त्यामध्ये गावचा रस्ता असेल, अनंत सभागृह असेल, माता भगिनींच्या डोईवरचा हंडा कमरेवर आणण्यासाठी राबवलेल्या विविध नळ पाणी योजना असतील, स्वतःच्या मालकीच्या विहिरी ग्रामस्थांना उपलब्ध करून देणं असेल, 14 लग्नांचा सामूहिक विवाह सोहळा असेल, स्वखर्चाने व स्वतः घमेले फावडे हातात घेऊन पांडुरंग मंदिर बांधणं असेल, अगदी आता सध्याही वयाच्या 80व्या वर्षी महादेव मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी सर्व ग्रामस्थांना एकत्रित करून तरुणाला लाजवील अशा निर्धाराने व उत्साहाने घेतलेला सहभाग असेल, गावच्या परंपरेनुसार एकही तंटा पोलीस स्टेशनला जाऊ दिला नाही, गोरगरिबांच्या मुलामुलींच्या लग्न कार्याला सढळ हाताने मदत करणे असेल, दत्त मंदिरासाठी सर्व स्टीलचा खर्च करणे असेल, श्री काळूबाई मंदिराच्या जीर्णोद्धारातील सक्रिय सहभाग असेल, जे जे म्हणू शक्य असेल ते ते त्यांनी गावासाठी, समाजासाठी केले आहे. आम्ही ग्रामस्थ मनापासून त्यांचे आभारी आहोत. हे करीत असताना वारकरी संप्रदायाकडील आत्मिक व आंतरिक ओढा असल्याने पांडुरंगाचे मंदिर बांधल्यानंतर ते स्वतः माळकरी झाले व पंढरीचे वारकरी झाले. अगदी हल्लीच त्यांना सासवड येथे माननीय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या शुभ हस्ते क्रांतिसिंह उमाजी नाईक जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आजही त्यांचा वाढदिवसाच्या विषयी काय कार्यक्रम आहे असे विचारले असता त्यांनी सांगितलेले महादेव मंदिराचे कॉलम भरायचे आहेत, त्यासाठी गावी जाणार आहे, तसेच आई काळूबाईचे दर्शन घेणार आहे. एवढा साधेपणा त्यांनाच शोभून दिसतो. सार्वजनिक कामांची जबाबदारी स्वतःहून अंगावर घेऊन तेवढ्याच निष्ठेने ती पार पाडण्याची तळमळ हा त्यांचा स्थायी भावच होता. पैलवानी क्षेत्रात असूनही टाळ चिपळ्यांच्या साथी भजन कीर्तनात रमणारं त्यांचं मन पैलवानी पेशासाठी आदर्शच म्हणावे लागेल. मला एक प्रसंग आठवला, ज्यावेळेस पैलवान हिरामन बनकर यांचा अपघाती मृत्यू झाला, त्यावेळी अण्णा तुम्ही त्यांच्या गावी त्यांच्या अंत्ययात्रेत सहभागी होण्यासाठी तत्परतेने गेला. यावरून एक गोष्ट जाणवली की कुस्तीतला स्पर्धक वेल्हा कुस्ती संघाचे अध्यक्षपदही आपण अगदी समर्थपणे सांभाळले. तुमच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती नंदादेवी नरहरी चोरघे. मित्रांनो, हा व्हिडिओ ऐकत असताना तुम्हालाही या पैलवानांबद्दल आपुलकी निर्माण झाली असेल आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ही मी नक्कीच आशा करतो. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या काही अशाच पैलवानांसोबत किंवा पैलवानांच्या माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.